नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोली MIDC. Bharat सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या Engineering Export Promotion of India या संस्थेकडून टोप संभापूर इथल्या कास्टको कंपनीस एक्सपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड देण्यात आला. हा अवॉर्ड उद्योग मंत्रालयाचे विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाह यांच्या हस्ते रवी डोली यांनी मुंबई इथं स्वीकारला. याबाबत अधिक माहिती अशी की केंद्र सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Engineering Export Promotion Council of India ही संस्था अभियांत्रिकी क्षेत्रातील निर्यातदारांना प्रोत्साहन व सहकार्य करते. दरवर्षी विविध श्रेणीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कंपन्यांना एक्सपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. हातकणंगले तालुक्यातील टोप संभापूर इथल्या कास्टको कंपनीने ग्राउंड एनगेजिंग टूल्सचे उत्पादन करीत असून जगभरातील विविध कंपन्यांना आपले उत्पादन निर्यात करते. कास्टकोने या पुरस्काराच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली गुणवत्ता, कार्यक्षमता आणि ग्राहक विश्वास सिद्ध केला आहे. भारताच्या निर्यात क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या कंपनीला सातत्यपूर्ण उत्कृष्ट कामगिरीसाठी पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिनांक 24 जून रोजी मुंबईतील ताज हॉटेल इथं झालेल्या भव्य समारंभात हा पुरस्कार केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाह यांच्या हस्ते उद्योगपती रवी डोली, सवीरा डोली आणि शशांक डोली यांनी स्वीकारला. यावेळी बोलताना उद्योगपती रवी डोली यांनी हा पुरस्कार आमच्या संपूर्ण टीमच्या कठोर मेहनतीचे प्रतीक आहे. जागतिक बाजारपेठेत भारतीय गुणवत्तेचा ठसा उमटवण्याचा आमचा संकल्प या सन्मानामुळे अधिक बळकट झाला आहे. हा सन्मान कंपनीसाठीच नव्हे तर संपूर्ण भारतीय अभियांत्रिकी उद्योगासाठी अभिमानास्पद ठरला आहे, असे मत व्यक्त केले. कंपनीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक भालकर, सुकुमार खाडे, सागर खुडे, प्रमोद जाधव, प्रगती इकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रफुल्ल कुलकर्णी, सागर कुंभार, आदिनाथ कुंभार, पौर्णिमा इंदुलकर व सर्व सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
बरोबर. तर 24 कोटी झाले आणि 75 कोटी आणि 100 कोटी. तर पहिली क्रायटेरिया होती 75 कोटीच्या वर टर्नओव्हर पाहिजे. त्यामुळं ग्रोथ हा जो झाला 3च वर्षात, From 18 crores to 700 crores, ह्याच्याकरता तुम्हाला हा अवॉर्ड मिळाला आहे असं आपण म्हणूया, बरोबर प्रथमेश? आता हे समजून घ्या की जेव्हा हा क्रायटेरिया येतो, आपण नॅशनल्सला पण हा अप्लाय केला होता. हा क्रायटेरिया आपण जास्त वाचत बसलो नव्हतो. जसा मेल आला तसं मी अमितला आणि सागरला देऊन टाकलं की तुमचं तुम्ही भरा आणि पाठवून द्या. तर विषय असा असतोय की आपल्याला पहिल्यांदा जो अवॉर्ड मिळाला महाराष्ट्र इंडस्ट्रीजकडून, तो उदय सामंत साहेबांच्याकडनं DICकडनं मिळाला. That was recognizable. आणि मागच्या वेळेला असंच आपण अप्लाय केलं होतं नॅशनलला, नंतर आपण नॅशनलला अप्लाय केलं. तर नॅशनलला आपण प्रयत्न करूया असं माझं मत आहे. ह्याची क्रायटेरिया समजून घ्या. तर तो जंप किती असतो किंवा मीडियम स्केलला काय असतो, स्मॉल स्केलला काय असतो. तर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे टर्नओव्हर जर 75-100 कोटीच्या मध्ये असेल तर ते स्मॉल स्केलमध्ये येतं आहे असं EPCचं डाटा आहे. तर तो परत एकदा तुम्ही सगळा प्रिंटआउट काढा, अमितची साईन घ्या आणि आपल्या सर्क्युलरमध्ये कुठेतरी एक न्यूज शेल्टर बनवून तो घ्या, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळेल कशाबद्दल मिळालं. दुसरा विषय असा आहे की मी प्रथमेशच्या वतीने हे का बोलत होतो, मगाशी तो मीटिंगला नव्हता म्हणून मी त्याला मान द्यावा म्हणून ते गोष्ट बोलायला लागलो, कारण त्यानं पण खूप कष्ट केलेत. एकच आहे की जसे आपण दीपक साहेब म्हणत होते की जो एकदा मान मिळाला तो कायम मान मिळवत जायला राहतो, म्हणजे आपला बेंचमार्क वाढवायला लागतो स्वतःचा. तर आपली बेंचमार्क कसे वाढवायचे हे मी तुमच्याकडेच सोडतो. तुम्ही काय करा, पहिला ठरवा की पहिल्या पुढच्या 3 वर्षात काय करायचं आहे, पुढच्याच्या पुढच्या 3 वर्षात काय करायचं आहे, हा ग्राफ पहिला लिहून काढा. ही जर पॉलिसी लिहून नाही काढली आणि रोज जर का डिसिजन्स बदलायला लागले तर तो अवघड होतो. त्यामुळे पहिला ही पॉलिसी लिहा की आपल्याला EPCचे अवॉर्ड्स मिळवायचे आहेत का CIIचे अवॉर्ड्स मिळवायचे आहेत का अवॉर्ड्स आपल्याला इम्पॉर्टंट नाही आहेत. जसं मगाशी सुकुमार बोलला की we are not here only for awards or accolades किंवा फॉर our felicitations. हे आपल्याला एक संधी आहे की आपण एकत्र येऊन बसलोय आणि एक आपल्याला स्वतःला काहीतरी मान मिळाले, आपण एकमेकांच्यावर शेअरिंग करतोय, त्याचा जो काही एक हॅपीनेस असतो किंवा त्याच्याबद्दल जे काही सक्सेसबद्दल आपल्याला जो एक आनंद मिळतो तो एक वेगळा असतो. एक चार चौघांच्यामध्ये बसून केल्यामुळं प्रगतीनं आणि सुकुमारने एकत्र एका छोट्या हॉलमध्ये आपण करायला लागलो. आपण एक आता मोठा हॉल बांधू पुढच्या वेळेला आणि तो प्रयत्न करू की सगळ्या लोकांना इन्व्हॉल्व करून आपण माहिती देण्याकरता उपयोग होईल असं. तर पहिल्या म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना EPCकडून हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. हे अवॉर्ड घेण्याकरता सवीरा डोली, मी, शशांक आमचा बेळगावच्या प्लांटचा बिग कास्टिंग्स प्रायव्हेट लिमिटेडला काम करतो, तो रिटायरमेंटला आहे, माझ्या भावाचा मुलगा तो, आणि आपल्याकडं लाभलेले त्या टायमाला सवीरानं कॉन्टॅक्ट केलं जाताना बॉम्बेला. तो एक MSMEचा भारताच्या लेवलला कार्यरत MSMEचा युनियनमध्ये हेड आहे.
तो इथं पहिला महाराष्ट्र आणि ह्या वेस्टर्न भागामध्ये तो युनियन बँकेचा हेड होता. तो तिकडं वरच्या लेवलला गेला आहे. तो आम्हाला लाभला, तो आमच्याबरोबर अवॉर्ड घ्यायला आला होता. मग ताज हायलँड म्हणून जी कंपनी आहे, हॉटेल आहे, त्याच्या काल कमन साहेब आणि त्यांची टीम येणार होती, पण काही कारणास्तव शेवटच्या मिनिटाला काही कॅन्सल झालं. त्यामुळे दीपेंद्र सिंग कुशवा जे डेव्हलपमेंट कमिशनर आहेत त्यांच्या हस्ते आपल्याला हा अवॉर्ड मिळाला. आणि 50 लोकांना अवॉर्ड मिळतो. वर जायला एक म्हणजे ह्या बाजूनं वर चढायचं, अवॉर्ड घ्यायचं आणि त्या बाजूनं खाली उतरायचं. ह्या पद्धतीनं म्हणजे 50 लोकांना एक 15 मिनटाच्या अवधीत आपल्याला तेवढे फोटो काढून घ्यायचे असतात, त्यांना शेकहँड करायचे असतात. त्याच टायमाला आपल्याला जो काय आनंद व्यक्त करायचा स्वतःचा त्याच मिनिटात व्यक्त करून तेवढंच व्हॉट्सॲपवरती आपली माहिती दिली आणि लोकांना सांगायचं, एवढंच असते वेळ म्हणजे. पण ते जो क्षण आहे ते मिळवण्याकरता जे मागचे 3 ते 5 वर्षाचे कष्ट आहेत ते आपल्याला मिळून जातं त्याच टायमाला सगळं जे काय आपल्याला त्यातनं मिळायला पाहिजे. तर ह्यांच्या इथं माहिती देताना आपल्याला त्यांनी महाराष्ट्र स्टेटबद्दल आणि वेस्टर्न रिजनबद्दल जी माहिती दिली ती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये ग्रोथ जी झाली आणि एक्सपोर्ट्स रिलेटेड जो टार्गेट्स गाठले गेले ते एकदम हाय लेवलला, हायेस्ट लेवलला ह्या वेळेला गाठली गेलेली आहे. आणि त्याच्याबद्दल पण त्यांनी आपल्याबद्दल सगळ्यांना सांगितलं की तुम्ही are partners in the growth of Maharashtra, म्हणजे you have been contributing to the success of Maharashtra state. कारण 25 major states in the world who are on top ranking, तर विदिन 25 महाराष्ट्र स्टेटचं रँकिंग येत आहे, हे पण तिने आम्हाला माहिती दिली. तर खरोखर चांगली गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे की हे असंच झालं. पण हे सोडून मला अजून काही बोलायचं आहे की काल संधी अशी मिळाली, महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग म्हणून काल एक मोठा जिओ वर्ल्ड सेंटर, अंबानीच्या जिओ वर्ल्ड सेंटरच्या मोठा एक कार्यक्रम होता. सायमल्टेनियसली 5 ते 6 हॉल्समध्ये इव्हेंट चालला होता. काल आम्ही तिथे गेलेला असताना काल सवेरा पण आली होती आणि सप्तमी पण, सॉरी, सवेरा आणि शशांक पण होते. तर आम्ही तिथं जरासं उशिरा पोचलो सकाळी, कारण रात्री जरा उशीर झाला होता आदल्या दिवशी. हॅलो, ते कालच आहे, मागच्या वेळेस आहे. ಹಾಂ, ಹೇಳ ಗುಬ್ಬಿ, ಏನು ಮಾಡತ್ತಿ? ಇವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಅವಾರ್ಡ್ ಕೊಡಕ್ಕೆ ಬಂದಾರ ನೋಡ್ದೆ, ಎಲ್ಲರೂ ಅವಾರ್ಡ್ ಎಲ್ಲರೂ ಶೇರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ನಿಂದು ಅದೇ ಕಾಯತ್ತಾರ. तर काल एक संधी अशी मिळाली की CIIकडनं 3 दिवसापूर्वी फोन आला संध्याकाळी स्वप्नीलचा की तुम्ही महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉगचा हा मोठा इव्हेंट आहे, जिथं परत चीफ मिनिस्टर फडणवीस साहेब, त्यानंतर डेप्युटी चीफ आणि उदय सामंत साहेब आणि परत एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब, इंडस्ट्री मिनिस्ट्री, हे सगळे लोक येणार होते. आणि त्यांनी महाराष्ट्राबद्दल पूर्ण इंडस्ट्रीज रिलेटेड जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांची माहिती त्यांनी बरीचशी माहिती दिली की कुठल्या पद्धतीनं SEZs उभा राहत आहेत किंवा कुठल्या पद्धतीनं नवीन एअरपोर्ट येत आहेत आणि जसं महाराष्ट्राचा जसं त्यांचं वेस्टर्न रिजनला त्यांचा जो ग्रोथ आहे तो सगळी पूर्ण माहिती दिली त्यांनी. आणि ह्या ठिकाणी आपल्याला एक संधी अशी मिळाली की मला स्पीकर म्हणून बोलवलं होतं. म्हणजे महाराष्ट्र स्टेटच्या जिथं मोठ्या हॉलमध्ये 5 छोटे छोटे हॉल्स होते, त्याच्यामध्ये एक हॉल असा होता की ज्याच्यामध्ये आपल्याला एक पॅनलिस्ट म्हणून म्हणजे 5 लोकं बोलवली होती इथनं, म्हणजे तर सचिन शिरगावकर, मी आणि बाकीचे 3 पुणा आणि बॉम्बेतले लोकं होते. तर त्यांनी आपल्याला अर्धा पाऊण तास स्टेजवरती बसवून समोर भरपूर क्राऊड बसलेला असतो, काही प्रश्न उत्तरं असतात. मग त्यावेळेला तिथं एक संधी मिळाली आपल्याला ही की खरोखर आनंदाची बाबत आहे की जेव्हा पूर्ण महाराष्ट्र स्टेटच्या लेवलला जेव्हा आपण तिथं वरती जातो तर आपला अभ्यास जो आहे, आपला आउटलुक जो आहे तो अशा इव्हेंट्स बघितल्यानंतर स्वतःचा बदलतोच, पण हा अभ्यास करून पण जावं लागतं की त्यांनी काय प्रश्न विचारतील किंवा काय बोलतील आणि काय आपल्याला उत्तर द्यायचं आहे. कारण ह्याच्यातनं त्यांचे काही पॉलिसी डिसिजन्स किंवा त्यांच्या महाराष्ट्र स्टेटचं PWC म्हणून एक बॉडी आहे आणि EEPC जशी बॉडी आहे तसं PWC आहे, तसं CII म्हणून बॉडी आहे. तर ह्या पॅनलवरून आपल्याला त्यांनी इन्व्हाइट केलं आणि मला होय म्हणावं लागलं आणि त्या दिवशी मी आणि होय म्हटलेलं मला खरोखर आनंद वाटला की आपण काल एक दिवसभर त्यांच्यासाठी दिला आणि कामातनं आपण इथनं वेळ काढतो आणि कस्टमरला आपण थांबून आपण तिकडे गेलेलो असतो. तर खूप चांगलं शिकायला मिळतं. माहिती तरी बऱ्याच लोक, बरीच मोठी लोकं असतात समोर बसलेली. सगळ्यात चांगली बातमी म्हणजे मी स्पीकर असल्यामुळं मला फ्रंट रोडला म्हणजे एकदम सगळ्यात फ्रंट रोला VIP सिटिंगला आपल्याला संधी मिळते, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांची ओळख प्रत्येकाची होणं आणि त्यांच्याशी बोलताना आपल्याला महाराष्ट्र स्टेट वेस्टर्न रिजनचे जे सगळ्यात वरचे इंडस्ट्रीजमधले लोकं असतात, मग ते ऋषिकुमार बागला साहेब असतील किंवा सुधीर मुतालिक असतील किंवा आणखीन असे केमट्रॉलचे पूर्वीचे चेअरमन असतील, तर त्यांच्याबरोबर बसायची संधी मिळणं आणि आपल्याकडे ते खरोखर भाग्य लागतं. तसं बघायला गेलं तर हे अवॉर्ड जसं आपल्याला EEPCला मिळालं ते खरोखरच एक भाग्याची गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या भागातून, कोल्हापूर भागातून आपल्याला हे अवॉर्ड मिळणं आणि रिकग्निशन मिळणं ही खरोखर चांगली गोष्ट आहे की एवढ्या फास्ट ग्रोथला चांगल्या पद्धतीनं वाव मिळाला, हे पण सुंदर आहे. कारण मोठे साहेब पण सारखं म्हणत असत, नुसते अवॉर्डच्या मागं पळू नका. अवॉर्ड झाले तरी शक्यतो कधी घेत नव्हते, पण हे एक रिकग्निशन आहे. This is not a paid award. Paid awards कसे असतात की तुम्हाला पैसे भरले की तुम्हाला मोठ्या पोडियमवर अवॉर्ड मिळतात. ते अवॉर्ड्स आमच्याकडे आले की पौर्णिमा त्या रिसेप्शनमधनं हसून माझ्याकडे कागद यायचे अर्चनाकडून किंवा कोणाकडून पूर्वी. ते कागद मी सरळ फाडायचो आणि डस्टबिनमध्ये घालायचो. म्हणजे आम्हाला जी तयारी केली होती मनाची साहेबांनी की अवॉर्ड्सच्या मागं लागू नका. पण परवा पण मी कोणाला बोलत होतो, इथं बसलो होतो तेव्हा, की सिक्स सिग्माच्या अवॉर्ड्स डबेवाल्याला जो मिळाला बॉम्बेच्या, त्यांचा जो माळकरी गुरु होता, त्यांचा वरचा हेड लीडर, त्याला लंडनला बोलवलं की तुम्ही अवॉर्ड घ्यायला या. तो म्हणला, माझं काम आहे, मी इथं काम करत राहतो, मला काय लंडनला जाऊन अवॉर्ड घ्यायची गरज नाही.
म्हणजे महाराजांच्या ह्याच्याकडे इन्व्हिटेशन आलं होतं.
महाराणींच्याकडे इन्व्हिटेशन होतं,
इन्व्हिटेशन आलं होतं, पण गव्हर्नमेंट कोणाला आलं होतं, पण तो मिळाला त्याला आलं होतं.
डायरेक्ट त्याला आलं होतं, पण तो गेला नाही. तो म्हटला मी अवॉर्ड घ्यायला जाणार नाही. शेवटी 2-4 वर्षांनी जेव्हा प्रिन्स चार्ल्स इंडियाला येणार होते, ते स्वतः बॉम्बेच्या VT स्टेशनवर जाऊन तो जिथं काम करतोय त्या माणसाला जाऊन तो तिथं ग्रीट करून तिथं त्याला भेट देऊन आला. म्हणजे ह्याच्या पलीकडं अजून किती मोठा अवॉर्ड मिळण्याची अपेक्षा आहे किंवा त्याचा मान जो आहे तो त्याच्यापेक्षा मोठा झाला. मग आपण नुसतं अवॉर्डच्या मागं न लागता आपल्याला काम पण केलं पाहिजे आणि त्याच्यातनं जे मिळते ते फळ आपल्याला मिळत जाईल. त्यामुळे नुसतं अवॉर्ड मिळते म्हणून आपण नाचणं किंवा आपण हे करणं काही योग्य नाही. पण तरी पण आपल्याकडं आपल्या टीमनं हे का प्रयत्न केला मी तुम्हाला सांगतो. CIIच्या प्लॅटफॉर्मवरनं आपल्या सगळ्या टीम्सना का पाठवलं, थोडं मोटिवेशन मिळावं, टीम्स बिल्डअप व्हावेत, इंटरनल कॉम्पिटिशन वाढावं, एकमेकांची माहिती मिळावी. कारण तुम्ही मोठ्या स्टेजवरती मोठ्या कस्टमरशी बोलत असताना काल त्यांचा एक मोठा प्रश्न होता की तुम्ही तुमचे पेन एरिया काय आहेत, गव्हर्नमेंटकडनं तुमची अपेक्षा काय आहे, की तुम्ही काय मागताय. कारण त्यांची पॉलिसी ॲडव्होकेसीची जी काही टीम होती त्यांनी मी काल त्याला येताना काल रात्री विचारलं त्या वरच्या माणसाला, अरे म्हटलं तू मला अगोदर का नाही सांगितलंस की आम्ही जे बोलतोय ह्या गोष्टी रेकॉर्डिंग होतात आणि ते त्यातले काही पॉईंट्स उचलून त्यांच्या पॉलिसी डिसिजन मेकिंगमध्ये गव्हर्नमेंटमध्ये इन्क्लूड करतात. म्हटलं तो असं नसते, म्हटलं ते आम्ही सांगत का नाही, कारण आम्हाला बारक्यासारख्या गोष्टी ऐकायच्या असतात. म्हणजे जेव्हा आपण एखादी मिटिंग बोलवतो, कामगाराची आपण दुखणी ऐकत असतो, त्यांना सांगून जर पाठवलं तर ती मुद्दाम लिहून आणणार सगळं. तर तसं नाही, तर त्या गोष्टी तो समजून घेतात आणि महाराष्ट्र स्टेट पुढं कसं आणावं आणि त्याची माहिती कशी द्यावी त्याच्यामधनं ती पूर्ण माहिती देत राहतात. तर ही एक कालचं एक त्यातलं शिकायला मिळालं की बाबा आपण कायम तयारीत पाहिजे की काय मागता यायला पाहिजे आणि त्यांनी लोक रेकॉर्डिंग कसे करतात. तर हे ह्याच्यातनं आलेलं एक नवीन शिक्षण म्हणा किंवा काय, की आपली तयारी कायम पाहिजे की आपण काय मागायचं आणि कुठल्या पद्धतीने मागायचं. कारण काल सानी कंपनीचे जे हेड होते दीपक गर्ग, ते व्हाईस चेअरमन आहेत आत्ता वेस्टर्न रिजनला. त्यांचे वरचे जे बॉस आहेत ते पै आहेत, टाटाचे चेअरमन. आणि ते दीपक साहेब बसले होते बाजूला, त्यांनी ड्रोन पाठवून हायवेवरचे सगळे फोटोज काढले होते की मला एखाद्या वेळा जर वेळ मिळाला फडणवीस साहेबांना भेटायला किंवा वरच्या लोकांना भेटायला तर ते फोटो दाखवावेत की बाबा किती खड्डे आहेत, किती ट्रॅफिक जाम आहे. त्यांना तिथल्या एका किलोमीटरच्या पॅचला जाण्याकरता त्यांना 10 मिनटं 20 मिनटं लागतात, हे त्यांना दाखवायचं होतं. म्हणजे तयारी त्यांनी करून आले होते, पण वेळ नाही मिळाला किंवा ते भेटले नाहीत, ते नंतर करू शकतात. म्हणजे कायम आपली तयारी पाहिजे की इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय काय डाटा तयार पाहिजे आपल्याकडं. ठीक आहे, तर thank you again. सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपल्याला अवॉर्ड मिळालं. आणि जसं सरांचं म्हणणं आहे की थोडेसे कस्टमर नाराज व्हायला लागलेत, थोडेसे नाही, ॲक्च्युली सगळेच कस्टमर नाराज व्हायला लागलेत. असं मी म्हणणार नाही की थोडे, कारण मोजले जर कस्टमर तर आपल्याकडं लिस्टवरती 10 ते 12 कस्टमर आहेत त्याची. Thank you. Prathamesh, तुझ्या वतीनं आणि काय बोलायचं आहे?